पुढचा माणूस का नाही पैसे देऊन नाही राहिला पा कामाचे.
कामाचे पैसे देत नाही का?
नाही.
बरं दादा, नाव काय आपलं?
दत्ता दळवी.
दत्ता दलवी. प्रॉपर कुठले आपण?
अं, शेनला.
कुठे?
शेनला, बुलढाणा जिल्हा.
बुलढाणा जिल्हा का? बरं, कुठे काम केलं होतं?
मेकरमध्ये.
कुठे?
मेकर.
मेकर?
हा.
काय बनायचं तिथे?
ते देऊ आठ दिवसांनी देतो, पंधरा दिवसांनी देतो, जे आलं ते देतो.
बरं बरं, हेल्परचं काम केलेलं का?
हा, हेल्परचं काम केलं.
बरं, किती पेमेंट राहिले?
म्हणजे साडेतीन हजार रुपये राहिले.
साडेतीन हजार रुपये राहिलेत का? बरं, काय नाव आहे ते अं, पैसे देणाऱ्याचं?
हा. उमेश.
उमेश?
उमेश आप्पा.
उमेश आपा का? आणि तुमचं दत्ता दलवी.
हा.
ओके ओके, सांगा नंबर बरं त्याचा.
एक मिनिट हा. ब्याण्णव चौऱ्याऐंशी
ब्याण्णव चौऱ्याऐंशी
पंच्याण्णव
पंच्याण्णव
एक.
हॅलो.
हॅलो.
अ, उमेश बोलतात का?
हो. हां, बोला ना.
त्या दत्ता दलवीचा काय विषय दादा? प- काहीतरी साडेतीन हजार पर्यंत देत नाही तुम्ही.
साडेतीन हजार नाही काही.
हा.
तीन हजार, अठ्ठावीसशे तीन हजार रुपये दोघां दोन दोघांची मजुरी.
कि- अच्छा अच्छा, तर अठ्ठावीसशे तीन हजार रुपये राहिलेत का?
हा. हो.
बरं दादा, मग देऊन टाकायचं ना, गरीब माणसं आहेत ती, आता पोट असलेली.
हा, सा सांगितलं मी त्यांना.
कधी कधी देताय तुम्ही?
देतो.
आजच्या दिवसामध्ये करून टाका, ते माणूस वारंवार फोन करतो मला.
हा, आज आज नाही माझ्याकडे पैसे. मी त्यांना सांगलं, म्हटलं आठ पंधरा दिवस थांबा, तुमचे पैसे देऊन टाकतो मी. सध्या माझी अडचण आहे.
कि किती किती दिवस?
पंधरा दिवसांनी सांगलं मी त्यांना, का आताच तर बोललो मी त्याशी.
आताच फोन केलं, एक मिनिट ऐकून घ्या.
तुला आताच तर बोललो मी पंधरा दिवसात देतो म्हटलं पैसे.
अजून साडेतीन महिने झाले ना.
अरे हा, तुम्ही गावाकडे गेले तुला माहिती होतं ना.
कोण पण साडेतीन महिने झाले.
पण मी
आज आज देतो उद्या देतो, तुम्ही काय म्हणले ते येईन ते देईन.
हा जाईन ते येईन थोडं. तुला आत्ता बरं दहा मिनिटा पहिले काय बोललो मी ते मारतो म्हणून.
हो ना, पण हो ना, तुम्हाला तुम्हाला काय म्हणलं तुम्ही हा?
हा मग पंधरा दिवस थांब. हॅलो, आजच्या पंधरा दिवसाचे पैसे, आजच्या पंधरा दिवसाचे पैसे घेऊन जातो.
तुम्हाला
ऐकून घ्या, ऐकून घ्या. हॅलो.
हा हा
त्याला मी कॉलवरून काढलंय. ऐकून घ्या, गरीब माणसं आहेत, लवकरात लवकर त्यांचं
हाव ना, तर मी मी कधी म्हणतो की पैसेवाले माझ्यासोबत दोन वर्षाला काम करतोय ना तो.
हं, हं, हं. नाही त्यांना पण ऐकून घ्या, घर त्यांचा पण संसार आहे, घरामध्ये काय अडी-अडचणी असतात, बरोबर?
हा मागू का? हा हाव ना, हाव ना.
तुमच्या पण घरामध्ये अडी-अडचणी असतात.
आ- माझ्या पण तसंच झालं म्हणून त्यांचे पैसे अटकले होते दवाखान्यामुळे, नाही तर त्यांचे पैसे ना.
हं, हं, हं. बरोबर. ऐकू ऐकून घ्या, लवकरात लवकर त्यांचे पैसे म्हणजे त्यांना देऊन टाका.
हा हा हा.
हां. ओके. हॅलो.
हा हा
ऐकून घ्या. बोललो त्याला मी प- चार पाच दिवसामध्ये तुमचा पेमेंट करून टाकेल तो.
हा
नाही दिला ना तर मला फोन करा.
बर.
अ, तो बुलढाण्याचा आहे ना तो?
नाही, मेकर मंदिर आहे तो.
मेकरमध्ये राहतोय का?
हा.
अच्छा अच्छा. बोललोय त्याला मी, बोलतो माझ्या पण घरामध्ये थोडा प्रॉब्लेम आहे, देऊन टाकेल तो पैसे.
हं.
मी त्याला फोन केलाय, चांगल्या पद्धतीत सांगलंय त्याला मी. हां.
बर.
हं, हं.
आपल्या.